नमस्कार बालमित्रांनो. तर आज आपण वैदिक गणितातील एक नवीन स्टेप शिकणार आहोत आणि ती स्टेप्स म्हणजे शंभर ते एकशे दहापर्यंतच्या ज्या संख्या आहेत त्यांचा गुणाकार पटकन कसा करायचा हे आज आपल्याला शिकायचं आहे. आणि जो मधला भाग राहिलेला आहे म्हणजे वीस ते नव्वदपर्यंतच्या ज्या संख्या आहेत त्या संख्यांचा गुणाकार आपण नंतर पाहणार आहोत, कारण जसं जसं तुम्हाला गती येईल तसं या मधल्या संख्यांचा गुणाकार पटकन करायला सोपं जाणार आहे. म्हणून आपण आज शंभर ते एकशे दहापर्यंतच्या संख्या आहेत त्या संख्यांचा गुणाकार पटकन करायचा आहे. आता पाहूया आपण पहिली संख्या एकशे एक गुणिले एकशे पाच घेतलं. आता शंभरपेक्षा किती जास्त आहेत? शाबास. इथे किती जास्त आहेत? पाच. आता यांचा गुणाकार करायचा. पाच एके पाच. शंभर पाया आहे म्हणून इथं दोन अंकी संख्या आली पाहिजे. आता यांची बेरीज आली, किती आली? शंभरमध्ये मिळवायची एकशे सहा. आता ही पूर्ण संख्या लिहिली तर कसे होणार बघा, दहा हजार सहा. किती सोपा आहे, आहे ना? आता दुसरं पाहूया आपण एक संख्या एकशे आठ गुणिले एकशे तीन यांचा गुणाकार आपल्याला पाहायचा आहे. वेदांत लक्ष द्या जरा, चुळबुळ करू नका. इथे किती जादा आहेत? इथे किती जादा आहेत? तीन. आठ त्रिक आठ आणि तीन किती आली इथे बेरीज सांगा बघू. शंभर आणि अकरा म्हणजे अकरा हजार एकशे चोवीस. तोंडी येईल का नाही तुम्हाला अशा प्रकारे पट पट पट? हां, आता दुसरी संख्या कोण सांगणार? संजीवनी सांग, मोठ्यानं सांग जरा.
एकशे नऊ गुणिले
एकशे नऊ गुणिले
एकशे सात.
एकशे सात यांचा गुणाकार करायचा. इथं किती जादा आहेत? नऊ. इथं किती जादा आहेत? सात. यांचा गुणाकार किती आला? त्रेसष्ट आला. आणि यांची बेरीज किती आली? सोळा आणि शंभर किती?
म्हणजे उत्तर किती आलं बघा, अकरा हजार सहा. सोपं वाटते, सोपी वाटते ना पद्धत? अगदी क्षणात आपल्याला उत्तर येतं अशा प्रकारे. म्हणजे ज्या ज्या असे आपण गट पाडले आहेत त्या गटातल्या संख्या तर तुम्ही अगदी क्विक करू शकता. पण कधी क्विक करू शकता वीरेन? लक्ष दिल्यावर. हां, आता पुढची बघा, तू सांग संख्या मोठ्यानं जरा सांग.
एकशे सहा गुणिले
एकशे सहा गुणिले
एकशे आठ.
एकशे आठ. इथं किती जादा आहेत? इथे किती जादा आहेत? गुणाकार किती आला? अठ्ठेचाळीस आला. आणि बेरीज किती आली? शंभर आणि चौदा बरोबर. उत्तर किती आलं? अकरा हजार चारशे अठ्ठेचाळीस. म्हणजे अगदी क्विक होते बघा, होते ना? हम्म. आता तुमचा आवाज आहे ना तो माईक माझ्याकडे असल्यामुळं कमी येतो आवाज ऐकू. म्हणजे स्वरा येतं ये, तुला समजलं? आता तू इथं संख्या सांगायचीस, हो सांग.
एकशे सात.
एकशे सात गुणिले एकशे पाच.
एकशे पाच.
आता सांग बघू, इथे किती जास्त आहेत?
सात.
सात. आणि इथे पाच.
पाच.
खाली किती लिहिणार?
पस्तीस.
छान, पस्तीस लिहिलं. आणि इथे किती लिहिणार?
एकशे बारा.
छान, बघा यांची बेरीज करून हिनं लगेच त्यामध्ये मिळवलेलं आहे एकशे बारा. म्हणजे उत्तर किती आलं? अकरा हजार दोनशे पस्तीस. आता आणखी कोण येणार पटकन सोडवायला? शाबास, ये बघू. रिद्धी ना तर स्वरा यार, या दोघं पैकी कोणी पण या. मी लिहिणार संख्या आता. हां, एकशे नऊ आणि तुम्ही पटकन सांगायचं, गुणिले एकशे आठ. इकडे काय लिहिणारच नाही मी, सांग उत्तर.
बहात्तर.
शाबास, बहात्तर. अजून मोठ्यानं सांग जरा. हां, आता इथं किती येणार सांग?
एकशे सतरा.
शाबास, एकशे सतरा सांगितलं बघा तिनं, एकशे सतरा. रिद्धीसाठी टाळ्या वाजवा. अकरा हजार सातशे बहात्तर. स्वरा ये बघू, तुझी इच्छा करायची उत्तर ये. आता मी उत्तर लिहिणार. हा, एकशे म्हणजे गुणाकार मी लिहिणार, गुणिले एकशे दोन. काय करणार सांग, किती येऊ इथं मी?
अठरा.
शाबास, हम्म शाबास, एकशे अकरा झालं. म्हणजे पाच सेकंदात उत्तर येतं बघा. किती सेकंदात? पाच सेकंदात. अकरा हजार एकशे अठरा उत्तर आलं. शाबास, अभिनंदन करा. वेदांत, नेहमीप्रमाणे घाई करणार नाहीस ना? ये मग. <laughs> एकशे चार गुणिले एकशे सहा, सांग इथे किती आले?
चोवीस.
चोवीस आले. छान. आणि इथे किती लिहिणार?
एकशे दहा.
शाबास, म्हणजे किती उत्तर आलं? हम्म आता आणखी एकच गणित शेवटला राहिलं. कोण येणार? ये इकडं. तुमचा का आवाज काय होतोय तुमचा? इथेपर्यंत येत नाही म्हणून तुम्हाला इकडे बोलवलं मी. ये. हा, एकशे एक मिनिट हा. एकशे सहा गुणिले एकशे सहा, सांग इथे किती येणार?
छत्तीस.
शाबास, छत्तीस. आणि इथे किती येणार?
एकशे बारा.
एकशे बारा. शाबास, अभिनंदन. उत्तर किती आलं? हा, दोन अंकी संख्यांचा गुणाकार आपण यापूर्वी नव्वद ते शंभर पर्यंत बघितलेला आहे. तीच ट्रिक आपण एक शंभर ते एकशे दहा पर्यंतच्या संख्यांची गुणाकार करताना वापरलेली आहे. तुम्ही त्यामुळे तुम्हाला मागच्या वेळी समजायला जेवढा वेळ लागला त्यापेक्षा अगदी आता तुमचा वेळ कुठेपर्यंत आला आहे? पाच सेकंदापर्यंत आला आहे. आलाय ना? आलाय. मग ही पद्धत आवडली का तुम्हाला? छान वाटली ना? मग अजूनही काही जण लाईक करायचे राहिलेत आणि चॅनेलला सबस्क्राईब करायचे राहिलेत, त्यांनी अवश्य लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं आणि बेल I bell आयकॉनवर क्लिक करायचं. धन्यवाद.